एबीएन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूजला सबस्क्राईब.
मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर शहर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा कार्यकारिणी नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. सुनील नेता रणदिवे झेडपी ग्रुप संस्थापक अध्यक्ष राहुल दादा क्षीरसागर आर पी ग्रुप मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा कार्याध्यक्षपदी आदर्श भैया धडे, जिल्हा समन्वयक गिरीधर थोरात, जिल्हा कार्यवाहक श्रीकांत बोराडे, शहर उपाध्यक्ष अनिलदादा उकरंडे, शहर उपाध्यक्ष शशिकांत उकरंडे यांची निवड झाल्याबद्दल सर्व कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी मनपा हेडक्वार्टर शाळेचे श्री सोनलकर सर, सामाजिक कार्यकर्ते अनिता कांबळे, मुन्नाभाई इस्माईल शेख, उद्योगपती राजेश तातुसकर, अजय धडे, अंबादास भवाळे, नितीन बनसोडे, धीरज थोरात, क्षितिज थोरात, सुनील नेता रणदिवे मित्रपरिवार, राहुलदादा क्षीरसागर मित्रपरिवार, क्रांतीसूर्य प्रतिष्ठान मित्रपरिवार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोलनकर सर यांनी केले, तर आभार आदर्श धडे यांनी मानले.
जरूर करू. चांगल्या कामाला आपला नेहमीच पाठिंबा राहील. वास्तविक आता हे काम खरंच शिक्षणाचं काम फार मोठं आहे. इतर कामं सुद्धा राजकारण हे होत राहतं. आता हे काय मंडळी राजकारणाचं काम येईलच असं काय नाही. आपण राजकारणात फार समृद्ध आहोत. इतर कुठल्याही समाजापेक्षा आपलं राजकारणातलं प्रस्थ खूप दाटगं आहे. कोल्हापूरचे मातंगुरू, नंतर तात्यासाहेब भिंगारदिवे, बारसकर, थोरातसाहेब, प्रेम साहेब बोराडे, आसवरे, बघता बघता आपल्या महाराष्ट्रातनं एवढे मोठे आमदार खासदार झाले. वास्तविक आता इतर प्रगल्भ किंवा ज्याला आपण राजकीय वारस असणारे समाज बांधव आहेत सगळे आहेत, परंतु आपल्याला एक पक्षाच्या पाठीमागे राहिल्यामुळे पक्षाची निष्ठा म्हणून तर ती वाया जात नाही, पक्षनिष्ठा ही वाया जात नाही.
अध्यक्ष गायकवाड यांनी सोलापूरमध्ये शहर कार्याध्यक्ष म्हणून आदर्श धडे जि जिल्हा कार्याध्यक्ष आदर्श धडे यांची निवड केलेली आहे.
जिल्हा
तसेच आमचे समन्वय उपाध्यक्ष शहर उपाध्यक्ष म्हणून व शहर समन्वय बाकीची सर्वांची निवड झालेली आहे. तरी आम्ही सर्वजण आदर्श धडे व बाकी यांच्या मागं म्हणजे काम करण्यास तयार आहोत. तरी सर्वजण आपण काम करा, आम्हाला केव्हाही आपण बोलवा, आम्ही तुम्हाला साथ देण्यास तयार आहे. आज आपण बोलून आमचा सत्कार केल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
अभिवादन करतो. आणि आज आमचा जो सत्कार सन्मान सुनील नेता रणदिवे झेडपी ग्रुप तसेच आर पी ग्रुपचे आमचे राहुलदादा क्षीरसागर यांच्या वतीने आमचा सत्कार करून खरोखरच आम्हाला समाजाचं काम करण्यासाठी खूप मोठी ताकद दिलेली आहे. त्यांचं मी शतशः दोघांचा आभार मानतो. आणि समाजाचं काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. कुठल्याही अडचणी समाजाच्या असतील किंवा मुलांची, लहान मुलांची असतील, शैक्षणिक असतील, ते आम्ही काम करण्यास कटिबद्ध आहोत. आणि इथं सत्कार केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो मातंग समाज राज्य समितीच्या वतीने.
हा ही संघटना एक चांगली संघटना आहे काम करण्यासाठी.
सर बोला की.
सामाजिक कार्य आणि मागासवर्गीय लोकांना मदत करण्यासाठी त्यांनी जे हे पावलं उचललेत त्यांचं खरंच.
हो हो पाठवतो ना. आणि आता ते.
त्यांना घेऊन येतो सर.
मनापासून धन्यवाद. आणि अशी संघटना येणार, तसे बरेच संघटना आहेत, पण ही संघटना मला वाटतं की ह्याच्यामध्ये जे अ, युवा पिढी आहे, त्या युवा पिढीचं जे यंग आपण म्हणतो, यंग आणि जे ताकद जे असते त्या ताकदीने ही लोक काम करतील असं मा अशी माझी इच्छा आहे.
हॅलो, खासदार साहेबांच्या मुलांना घेऊन येतो, दाखवू शाळेत शाळेत हां.
अ, बाकी आपले जे कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष असतील, कार्यवाहक असतील, जे काय जे काय पदं मिळाली ती ती लोक आपल्या आपल्या परीने सगळी मदत करायला तयार आहेतच. पण सामाजिक कार्य जेव्हा येतं तेव्हा ही अ, सगळी मंडळी एकत्र येऊन जेव्हा आपण काम करतो तेव्हा समाजाला पण एक समाजाला पण एक आपल्याला ताकद ताकद मिळते आणि अ, एक मार्ग मिळतो.